ती किंवा सांभाळते ती ती सं फक्त त्यांच्या कामापुरतं ती नाती सांभाळते ती, प्रेमापोटी सांभाळत नाही ती. लय मोठा धोका दिला आम्हाला. गोड बोलून शिना गळा कापला आमचा. मग ते तिना केसाना गळा कापला, असं काम झालं मित्रांनो. आता जी मी व्यवसाय चालू केलाय चटणीचा असेल, माझ्या काळ्या तिखटाचा असेल, मित्रांनो कष्ट करून खाय कोणाचंच ध्यान नाही. आपण कोणाच्या ताटातलं तर आणत नाही, आपण कष्ट करतोया, तरी सुद्धा म्हणते ती ती बंद कर. तुम्ही सगळ्यांनी सांगा, जर तुम्ही मला सगळी म्हणला तरी स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मित्रांनो मी सोलापूर ते अक्कलकोट तुम्हाला सगळ्यांना म्हणलं होतं चालत जाणार आहे. तर बघा मी बुधवारी जाणार आहे चालत सोलापूर ते अक्कलकोट. इथून निघणार आहे तरी बघा मी इथून सात वाजता निघणार आहे संध्याकाळच्या. तर सोलापूरमध्ये मला जायला किती वाजता ते किती नाही, आता इष्टीच्या मेळावर आहे, कितीला बसते कितीला निघते काय माहिती नाही. पण बुधवारी फिक्स झालंय, गुरुवारी पहाटे पहाटे आपण अक्कलकोटमध्ये पोचतोय बा. माझ्या स्वामींना जायचं आहे म्हणल्यानंतर मला खरं लय भारी वाटतं या, कधी जाईन आणि कधी नाही असं झालं या. मित्रांनो मला म्हणते ती तू पहिल्यांदा पण गेली ना आता पण चालली, ह्याच्या मागचं कारण का आहे, तू एवढं का म्हणजे ही करती या? तर ह्याच्या मागचं एकच कारण आहे, मला माझ्या स्वामीची वड लागली आहे, दुसरं काही नाही. माझ्या अडचणीत माझं स्वामी माझ्या संग आहेत. त्यामुळे बघा बहिणीनं बुधवारी मी जाणार आहे, हे नेहमी निघणार आहेत ना. इथं पोरांपाशी बोलवणार आहे आई वडिलाला, इथं या म्हणणार आहे. बघूया स्वामी कसं कसं नेते तर कसं कसं नाही. रात्रीचा पल्ला आहे मित्रांनो, रात्रभर चालायचं आहे. का रात्रभर चालायचं ह्याचं पण एक कारण आहे, ती वेळ आल्यानंतर मी तुम्हाला सांगेन रात्रीचं का चालणार आहे. आम्ही बुधवारी सकाळपर्यंत जाणार होतो, पण काय झालं काय अडचणी आल्यामुळं आम्हाला संध्याकाळी निघावं लागणार आहे. असते त्या प्रत्येकाच्या आयुष्यात काय ना काय अडचणी व आहे का नाही सांगा. तर मित्रांनो बरीचशीच म्हणते ती लय स्वामी स्वामी करते, तुला काय दिलं स्वामीनी? अशा म्हणणाऱ्या लोकाला काय म्हणावं लागेल, अशा बोलणारच नाही. आ देव नाही म्हणणारी ती सुद्धा देव देव करायला लागली. मित्रांनो देव नाही म्हणते ती आणि ती सुद्धा देव देव करायला लागली. मग तुम्ही सांगा, आपण जे मार्ग चांगला धरलाय त्याला सुद्धा अडथळा आणते ती, खरंच अडथळा आणते ती. माझ्या जीवनात काय जी अडचणी होत्या, जी काय संकट होतं ते सगळं स्वामींनी तारलं. स्वामींनी चांगली वाट दाखवून दिली.
अव किती बोलली पण हार मानली नाही, जिद्द सोडली नाही. हाय त्या परिस्थिती संग लढण्याची ताकद माझ्या स्वामींनी मला दिली. पण मित्रांनो मागं बोलते ती ना, त्याच्या वेदना लय होते, त्या लय त्रास होतो की बाबा आपल्याला मागं बोलते ती. पण बघा की काय काही सुद्धा चुकी नाही माझी, तरी सुद्धा एवढं बोलते ती. आपण कुठलं पण नातं असू द्या मनापासून निभावतो, पण ती जी नाती जपते ती किंवा सांभाळते ती, ती सं फक्त त्यांच्या कामापुरतं ती नाती सांभाळते ती, प्रेमापोटी सांभाळत नाही ती. लय मोठा धोका दिला आम्हाला, गोड बोलून शिना गळा कापला आमचा, मग ते तिना केसाना गळा कापला, असं काम झालं मित्रांनो. आता जी मी व्यवसाय चालू केलाय चटणीचा असेल, माझ्या काळ्या तिखटाचा असेल, मित्रांनो कष्ट करून खाय कोणाचंच ध्यान नाही, आपण कोणाच्या ताटातलं तर आणत नाही, आपण कष्ट करतोया, तरी सुद्धा म्हणते ती ती बंद कर. तुम्ही सगळ्यांनी सांगा, जर तुम्ही मला सगळी म्हणला तरी पण मी बंद करते. संकटांसंग लढण्याची ताकद एक मिळाली मला, त्याच्या संग त्या त्याच्यावर सुद्धा बोललं जात आहे मला. इथं इथं लागतं इथं आपण कुणाच्या रुपयात मिंद नाही मित्रांनो, चार आण्याच्या मिंद्यात नाही कुणाच्या, तरी सुद्धा एवढं वाईट बोलते ती. आपण काळजात ठेवलं होतं त्यांना, काळजात इथं काळजात ठेवलं होतं, पण आपल्या गरिबीचा फायदा घेतला त्यांनी, आपल्या चांगुलपणाचा फायदा घेतला. खरंच खा खायचं दात वेगळं असते आणि दाखवायचं दात वेगळं असते तर मित्रांनो. पण ते रोज रोज ऐकायला ज्यावेळेस कानावर आपल्या येतं का नाही त्यावेळेस आपल्याला पण लय त्रास होतो की बाबा ह्या माणसासनी आपण ओळखाय चुकलो, ही माणसं आपलं काय टायमिंगला आपण आपलं म्हणलो होतो हे सुद्धा चुकलं आपल्याकडं, कारण की ती माणसं आपल्याला झिरो समजते, ती कामापुरता आपला वापर करते ती. ह्यानी तर एवढं ह्यांना तर वाईट वाटतंय, ह्यानी म्हणजे तर गोड बोललं की आपण पागळतो, त्यामुळे आपल्या संग असं होतंय. अव पैशाचा माज लय दिवस नसतो मित्रांनो, का असतो सांगा? लय दिवसाची सावली नाही ती. अहो झाडाची सावली एका जागेला राहत नाही, मग पैशाची सावली किती दिवसाची आहे सांगा? तरी सुद्धा माणूस एक दुजापणा करतय, खालवर बोलतं, माणसाच्या चपलीवरनं त्याची किंमत करतं, त्याच्या कपड्यावरनं त्याची किंमत करतं. मला माहिती नव्हतं की बाबा चपलीवरनं सुद्धा किंमत केली जाते माणसाची. मित्रांनो सांगायचं गेलं ना लय हाय, इथं ठेवलं इथं.
चपलीवरनं सुद्धा किंमत केली जाते माणसाची, ही मला माहिती नव्हतं, पण ती सुद्धा मला माहिती झालं. त्यावेळेस मनालाच म्हणलं, कविता शानी हो, तुझ्या चपलीवर चपलीवरनं तुझी इज्जत केली जाते, किंमत केली जाते. का तर माझी चप्पल फॅशनेबल नाही, मी फॅशन मी साधी आहे आणि जशी मी आहे तशी मी कडेवर राहणार आहे. जशी हाय खरी तशी खरी कडेवर राहणार आहे. फक्त काय चुकलं माझ्याकडं, माझी खरी परिस्थिती मी सांगितली, ही चुकलं, ही सांगायला नको होतं मी, ती सांगितलं ती चुकलं. पण आता माझी परिस्थिती नाजूक असू द्या, पण आम्ही सुखानं हायात. खरं मित्रांनो, ज्या घरात सुखानं आनंदीनं संसार परपंच चालतो ना, खरं त्याच घरात लक्ष्मी राहते. ज्या घरात नवरा बायको एकामेकाची इज्जत करते ती, ज्या घरात त्यांचं लेकरं ऐकते ती, लेकराशीला संस्कार असते, तर तीच घर खरं घर एक मंदिर असतं या. आता बरेच जण म्हणते ती, तुझं काय बंगला आहे का? नाही बंगला, पण बंगल्यापेक्षा पण कमी नाही माझं घर. बोलले ना माणूस मरत नाही, मारलेला वन मुसतो, पण जी जी शब्द बोलल्यात ना ती ध्यानातनं जात नाही माणसाच्या. म्हणून कुणाला आपलंशी म्हणता म्हणायचे आहे म्हणताना दहा वेळा विचार करायचं आणि मग त्याच्यावर निर्णय घेऊन शना आपलंशी करायचं. तुम्ही म्हणसाल कविता ताई तू आज कधीच बोलली नाही ही चपलीबद्दल, आज कशी बोलली? तर खरं झालंय तसं माझ्यासमोर. मी काय हो का लय मोठं बोलत नाही, जे हाय ते हाय. आपल्याला काय तसलं मोठं बोलून शिना मोठं राहणं मोठं वागणं तसलं येत नाही. दाखवायचं एक आणि करायचं एक तर आपल्याला आलंच नाही आणि येणार पण नाही. काय हाय ती रिअल आहे आपलं खरं, आणि कडवर हेच जाणार आहे आणि कडवर खरंच टिकतं. खोटं एक ना एक दिवस जगापुढं येतं. जग पण काय एवढं येडं नाही, आपल्यापेक्षा शान आहे. म्हणून काय मी म्हणते, बोलू नका आम्हाला. तुम्ही तुमच्या परिस्थितीत तुम्ही कसं असेल तसं राहावा. आम्ही तुमच्या वाटेला नाही, तुम्ही आमच्या वाटेला जाऊ नका. आम्ही आमच्या लेकरा बाळात आमच्या घरात सुखी आहे. फक्त या एखाद्याच्या परिस्थितीच्या निंदा करून त्याच्या परिस्थितीवर हसू नका, हे मला सांगायचं.